गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा गावातील SP rice मिलला जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने सीएमआरसाठी दिलेल्या धानाची भरडाई न करता राईस मिल मालकानं छत्तीसगड राज्यात जास्त दरात धान्य विक्रीकरिता पाठवलं असता त्याची माहिती देवरी येथील पुरवठा निरीक्षक धीरज पुरी आणि पुरवठा अधिकारी SS Rathod यांना मिळताच देवरी येथून छत्तीसगड राज्यात शासकीय धान्य अवैधरित्या ट्रकमधून नेत असताना अडवून चौकशी केली असता हा धान्य ट्रक चालकानं गोरेगाव तालुक्याच्या विविध कार्यसेवा गुमरा या केंद्रावरून सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा गावातील SP rice मिलमध्ये न नेता राईस मिल मालकाच्या सांगण्यावरून छत्तीसगड येथे नेत असल्याचं सांगताच पुरवठा अधिकाऱ्यांनी ट्रकला ताब्यात घेत देवरी तहसील कार्यालयात जमा केलंय. तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यात यावर्षी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने आधारभूत धान्य खरेदी केंद्रावरून खरीप हंगामात 24,00,136 क्विंटल धान्य खरेदी केलं असून धान्य भरडाईकरिता सीएमआर अंतर्गत राईस मिल मालकांशी करार केला असून गेल्या महिन्याभरापासून धान्य खरेदी केंद्राच्या गोदामातून धानाची उचल सुरू आहे. मात्र राईस मिल मालक व धान्याची भरडाई न करता गोंदिया जिल्ह्यात खरेदी केलेल्या चांगल्या दर्जाच्या धान्याची विक्री छत्तीसगड राज्यात करत असून बाहेर राज्यातील तांदूळ खरेदी करून सीएमआरच्या नावावर पाठपुरावा अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं गोदामात जमा करून मोफत धान्य योजनेअंतर्गत रेशन दुकानातून वाटप करतात. तर याआधी सुद्धा देवरी उपविभागीय पोलीस अधिकारी गोंदिया जिल्ह्यातून छत्तीसगड राज्यात जात असलेले 5 ट्रक देवरी चेकपोस्टवर पकडले होते. त्यामुळे कोहमारा येथील SP rice मिलच्या धान्य विक्रीकरिता पाठवताना पकडण्यात आल्यावर जिल्हा पणन विभाग आणि जिल्हा पुरवठा अधिकारी या राईस मिल मालकाशी केलेला सीएमआरचा करार रद्द करून काय कार्यवाही करतात हे पाहण्यासारखं असेल.
धीरजपुरी, मी निरीक्षण अधिकारी देवरी. धानाची गाडी ही गोरेगाव येथील विविध विविध कार्यकारी सेवा मर्यादित गुमर्रा गोरेगाव येथून भरून कोहमारा येथे SP rice mill या ठिकाणी पोच करण्याकरता भरण्यात आलेली होती. धानाचे पोते असलेले ते वाहन कोहमारा येथे न जाता आम्हाला पुतळी फाट्यावर आढळल्याने, विरुद्ध दिशेने आढळल्याने आम्ही संशयाच्या आधारावर पुढील चौकशीकरता ते तहसील कार्यालय येथे घेऊन आलेलो आहे आणि त्याबाबतचं पत्रव्यवहार आम्ही जिल्हा पणन अधिकारी साहेबांना करतोय आणि पुढील चौकशी करून ते आपलं त्यावर निर्णय घेतील.
देवरी येथे एक धानाचा ट्रक पकडण्यात आला आहे. नेमका कुठल्या संस्थेवरनं तो ट्रक निघालेला होता, कुठल्या राईस मिलला त्याला सीएमआरसाठी आपण पाठवलेलं होतं, काय सांगाल?
आज आम्हाला तहसीलदार देवरी यांचे पत्र प्राप्त झालेले असून धानाची एक ट्रक आम्ही आमच्या तहसील कार्यालयामध्ये आणून लावल्याबाबत त्यांनी कळवलेले आहे. तसेच सदर ट्रकबाबत संबंधित धान आमच्या कार्यालयाशी संबंधित असल्याने यावर चौकशी करून उचित कारवाई करण्याबाबत त्यांनी कळवलेले आहे. त्यानुसार सदरचा धान जो आहे तो घुमरला विकास सोसायटी कलपात्री या सेंटरवरून कोमारे येथील SP rice mill यांना तो डिओ काढण्यात आलेला होता. याबाबत त्या पत्रानुसार आम्ही संबंधितांची चौकशी करून त्यांच्याकडून अहवाल वगैरे घेऊन या बाबतीमध्ये कारवाई करीत आहोत.
सर, मिल मालकाचं नाव काय?
मिल मालकाचं नाव अगरवाल आहे, SP rice mill.
धानाची किंमत काय होती खुल्या बाजारात जर विकत होती त्यावेळेला?
नाही, ते विकत होते की कुठं चाललं होतं त्याबाबत चौकशी करू आम्ही, काय नेमकं प्रोसेस.
शासनाच्या ह्याच्यानं किंमत किती होती?
कमीत कमी त्याची 10 लाख रुपये किंमत आहे एका लॉटची.
किती लॉट माल होता त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये अर्धा लॉट होता, 250 क्विंटल.
हे आता एक पहिल्यांदा निदर्शनात आलं, असं कुठे आणखी होत असेल त्याच्यावर नियंत्रणासाठी काय उपाययोजना करणार?
नाही, आम्ही राईस मिल वगैरे किंवा यांना या बाबतीमध्ये यापूर्वी सूचना दिलेली आहे की आपल्याला देण्यात आलेले डिओ संबंधित संस्थेकडून आपल्या राईस मिलमध्ये देऊन त्याची भरडाई करून शासनाला तांदूळ जमा करणे आवश्यक आहे. या बाबतीमध्ये अगर कोणतेही मिलर ते धानाची परस्पर विक्री, इलिगली विक्री जर करीत असली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
PMO दिल्यानंतर किती वेळा, किती तासामध्ये, किती दिवसामध्ये ते धान पोचवायचे राहतात?
DO दिल्यानंतर 7 दिवसामध्ये संबंधित संस्थेकडून राईस मिलरने तो धान उचलून आपल्या राईस मिलमध्ये नेणे आवश्यक आहे.
एकूण आपण खरेदी किती झालेली होती आणि त्यापैकी किती धानाची उचल झालेली आहे, किती सोसायटीच्या माध्यमातून ही उचल करण्यात आली आहे?
खरीप पणन हंगाम 24-25मध्ये जिल्हा पणन कार्यालय गोंदिया यांच्याकडून 24,36,143 इतकी खरेदी काल अखेरपर्यंत झालेली असून भरडाईसाठी 6,76,302 क्विंटल इतके धान आम्ही राईस मिलरला दिलेले आहे. तर त्याची उचल टप्प्याटप्प्याने राईस मिलरकडून संस्थेमधून होत आहे.
उर्वरित उचल कधीपर्यंत अपेक्षित आहे आपल्याला पुणे?
उर्वरित उचल आता जसजशी पद्धतीने आपल्याला शासनामध्ये तांदळाचा पुरवठा करून ते आपल्याला LD आणून देतात, त्यानुसार नवीन धानाची देऊ संबंधित मिलरला दिले जातात.
यावर्षी किती राईस मिलरशी आपला करार झालेला आहे धान्य भरडाईचा?
यावर्षी 326 राईस मिलरशी धानाचा करार झालेला आहे भरडाईसाठी. त्यापैकी 225 राईस मिलरनी या कार्यालयाकडे BGFDR यानुसार आपल्याकडे DO उचलण्यासाठी.
सर, बाहेरच्या जिल्ह्यातलाही काही राईस मिलचा याच्यामध्ये समावेश आहे का? भरडाई
बाहेरची राईस मिलमध्ये एक नागपूरची होती, परंतु त्यांच्याबरोबर करारनामा अद्याप झालेला नाही आहे.
इतर काही जिल्ह्यांचा समावेश?
इतर जिल्ह्यामध्ये नाही.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.